हो नमस्कार। नमस्कार।, नमस्कार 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 या ना ना या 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 हो मी खूप मोठा जोतिंचा आहे बर का तुमच्या गावाला आलेलो या आजच्या गावामध्ये बर का आणि बघा येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला सगळ्यांना शंभर टक्के मतार करायची हा शंभर टक्के मतदान आहो मनाची एक फोकात राजा जागा हो बघा आपल्याला हो। लोकशाहीने संविधानाने मतदानाचा खूप मोठा अधिकार दिलेला आहे आणि तो अधिकार आपण मिळवलाच पाहिजे गाजवला पाहिजे किंवा तर येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला सगळ्यांना शंभर टक्के मतदान करायचं आहे मग शंभर टक्के मतदान करणार की नाही शंभर टक्के मतदान करणार की नाही मतदान रे म्हणून सगळ्यांनी शंभर टक्के मतदान करा येणारा विस्तार केला सगळ्यांनी वृद्ध असो वा जवान सगळ्यांनी करा वृद्ध असो वा जवान धन्यवाद